I P एलच्या या सीझनमध्ये चर्चेत आलेल्या व्यक्तींमधली एक प्रमुख व्यक्ती म्हणजे काव्या मारन. तिचा संघ सनरायझर्स हैदराबाद यावेळी I P एलमध्ये उपविजेता ठरला. त्यानंतर आधी रडतानाचे आणि नंतर आपल्या टीमसाठी टाळ्या वाजवत त्यांना चिअरअप करतानाचे तिचे व्हिडिओज चांगलेच व्हायरल झाले. सन नेटवर्कचे मालक कलानिधी मारन यांची ती एकुलती एक मुलगी ही जशी तिची मूळ ओळख आहे तशीच तिच्याकडे असलेली चॅनल्स, तिच्या मालकीच्या आलिशान कार्स यामुळे सुद्धा ती अनेकदा चर्चेत असते. कलानिधी मारन हे देशातल्या अब्जाधीशांच्या यादीत ब्याऐंशीव्या स्थानावर आहेत. मीडिया रिपोर्टनुसार कलानिधी मारन यांच्याकडे एकूण चोवीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त संपत्ती आहे. त्यांच्याकडे अनेक टीव्ही चॅनल्स, वर्तमानपत्र, radio stations, film production house आणि वीकली मॅगझिन्स आहेत. याशिवाय कलानिधी मारन हे स्पाइस जेट या विमान सेवेचे सुद्धा मालक आहेत. जर काव्या मारनचा विचार केला तर ती I P L team Sunrisers हैदराबादची मालकीण आहे. सन टीव्ही नेटवर्कचा ओ टी टी प्लॅटफॉर्म सन नेक्स्टची ती प्रमुख आहे. सन ग्रुपची ती बोर्ड ऑफ मेंबर सुद्धा आहे. मीडिया रिपोर्टनुसार ती पन्नास मिलियन डॉलर म्हणजे एकूण चारशे नऊ कोटींची मालकीण आहे. काव्या मारनला आलिशान गाड्यांची आवड आहे. तिच्याकडे कोटींच्या घरात किंमत असलेली Rolls Royce Phantom, Bentley Bentayga आणि B M W seven sixty L I अशा काही कार्स तिच्याकडे आहेत असं मीडिया रिपोर्ट सांगतात. त्यामुळे वडिलांप्रमाणेच काव्या मारन सुद्धा कोट्याधीश आहे आणि तिच्या संपत्तीची सुद्धा सध्या चांगली चर्चा होते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. पाहत रहा Lokmat. धन्यवाद.